अभि, अय अभि, एक लिहितो का? अभ्यास करतो तू? होय होय. अभिनंदन.
ब मेटाले
आव ले कुठं चालले तू?
ब
हा, पिशवी घेते का? घे पिशवी, चल. पाणी पाणी काढतो का?
आलतो
थकला का अभ्यास करून तू? काढू लागू का?
चाल.
काढ. आ, पडली बाटली. चला घ्या. पाणी प्यायचे का?
पांदीन.
हम्म, अभ्यास लय केला दिसतोय बा. लय लय अभ्यास केला दिसतोय पिल्लीनी. आणि चला प्या. सांडू नका, सांडू नका. हम्म, प्या. लय अभ्यास केला दिसतो कडे अभिनंदननी. होय पिल्लू, बालवाडीत जातो तू? जातो बालवाडीत?
देते.
जातो ना? कधी जात असतो?
आ.
कधी जात कधी जात असतो?
त्याच्या.
असं आहे का? बर. आणि एक दोन कसलं लिहिलंय? अयो, लय भारी लिहिले बा एक दोन. हे अभि, एक दोन लयच भारी लिहिलंय तू. होय रे, चांगलं का म्हणलेलं नाही एक दोन?
दिले.
काय लिहिलंय तेव्हा? काहीच लिहिलं नाही त्याच्यावर. असं लिहित असतील का? नुसते उघडले तू. बास, लय पाणी पिऊ नसतं, लय झालं. बंद कर बाटली आता.
ब.
आओ.
मी केलं.
काय
माझे झालं.
झालं? होय.
हा.
काय झालंय? तू आताशी बसला अभ्यासाला, अजून लिहिलंच नाही काही. एक बी लिहिला नाही अजून. नुसतं हे केलंय तू, उघडले बाबा नुसतं. हम्म होय.
ब.
आव.
ब ब.
धरी बाबा नाही, कुठे आहे धरी बाबा?
हो. हातूच हातूच तो तो तो.
आ तुझ्या गोठ्यात आलाय होय?
आ.
नाही आला, नाही आला.
ब.
आव.
झालो आला.
कुठे?
झालो आला.
कुठे झाडाव? हं? नाही झाडावर. कुठे झाडाव धरी बाबा?
होय.
ब.
औ.
बा.
बाच करा बंद. बंद करा.
ब.
सांडन पाणी अंगाव. बस ना, अशी डिरी फुगन ना पाणी पिऊन. होय पिली, ए पिली.
आ.
बस.
ब.
औ.
बाच.
बाच ठेवायचं आता.
नाही तो.
नाही बाई, मग पिया सगळंच.
ब.
हो, नुसता पाणी पितोय बाबा.
ब.
हो.
मी चालतो पाणी पिते.
सारखं पाणी नको पिऊ अभि.
ब.
हो, चल आता अभ्यास करायचा आहे आपल्याला, अभ्यास करायचा आहे, चल. बस बस बस, फुटन पोट खालून. हम्म.
ब.
हो.
बाच पुटन.
पोट फुटत असतं पाणी प्यायला. बस ना आता, किती पितो? आ, किती पितो पाणी तू?
ब.
हो, आणि कर बस आता, बस ठेवू आता आपल्या. आणि ठेव तिथं चालतंय, तिथं ठेवलं तरी चालतंय. कर अभ्यास, चल. हा चला, ले एक दोन.
एक दोन.
हा, खाली बसून, खाली बसून.
ब.
हा.
मला लई ताण लागली.
काय झालंय?
मला लई ताण लागली.
हा, लय तहान लागली. आता एवढ्याच प्यालता पाणी तू, लयच तहान कशी लागली? हं. हं. हं.
ब.
आओ.
जलू बाबा.
नाही आला दरी बाबा. कुठं दिसतोय बा दरी बाबा तुला?
ब.
आओ.
मला जलू बाबा भेटत.
नाही बाबा, दरी बाबा नाही आला.
बाच.
बाच बाच. चला करा अभ्यास आता, अभ्यास करा, करा अभ्यास. आणि पाठीची से हे बदलेव, पाठी अशी बदले हिकून हिकून मागून ले, हिकून ले, उघडी ले तो, हिकून ले, ले हिकून. एक, दोन, तीन,
एक, दोन, तीन, चार,
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पाच, सहा, सात, आठ, नऊ, पाच,
पाच नाही, दहा, दहा,
दहा.
अकरा.
ब.
औ.
मला ताण लागली.
आ काय तहान लाग नाटकं करतो तू, नाटक्या माणूस आहेस तू.
मला ताण लागली.
तुला तहान इतकी दाट कस काय लागती? आताच लिहायला लागला लगेच तहान लागती तुला. आ होय, इतकी तहान कस काय लागती तुला? आत्ता लिहायला लागला की लगेच तहान लागते. अभ्यास म्हणलं की तहान लागती.
ब ब
नाटकं सांगतो, कारण सांगतो, बस. काय
माझ्यात
काय झालंय?
ब बक
अहो जू काय झालंय रे? फुटला काय हात तुझा?
पुतळा.
नाही फुटला, पांढरं लागलंय त्याला. हं, चला करा अभ्यास.
ब बा
बस. अहो बाच संपलं वय, अभ्यास संपला तुझा? बस बस. प- पेन्सिल पडली त्यातली. पेन्सिल नीट ठेवू,
ब
नीट ठेवू पेन्सिल.
म ब
औ
आपण ते द्यायले.
हम्म अयो.
ब मला लई ताण लागली.
औ हा, प्या मग पाणी. लयच नाटकं करतो बाबा, सारखीच ताण लागत तुला. अभ्यास करायचा म्हणून ताण लागते काय सारखी? आ होय.
बाच
बाच बरं बाच. हा चला करा अभ्यास.
ब
हा बसा खाली, बस खाली, बस खाली बसतो का?
ब ब
अहो बघा आता नाटक्या, लगेच मोबाईल. पाणी पाणी सारखं पाणी प्यायचं आणि हे करायचं आणि आता मोबाईल घेतला लगेच.
ब आता आता ये देते.
हा हा हे घेते.
ब बा
अहो बस नाही, करा अभ्यास.
ब
हो अभ्यास कर पिलू.
चल
हं, कर अभ्यास चल. हं, बस बस खाली. काय झालं अजून? तिसरं तिसरं नाटक काढलं काही? काय होतंय? टोचत आहे <laughs> काय टोचत आहे? बघू दी. नाही काय नाही टोचत. हं. बसा.
ब
अहो
मला लई ताण लागली.
लय ताण लागली. अरे पण पाणी किती पितो तू आताच्या आत्ता?
ब काय वाजते.
हो काय वा वा- तुला काय करायचं? काही वाजू दे ना, तू अभ्यास कर ना तू. हा
ब मला लई ताण लागली.
अहो अरे ताण कस काय लागते तुला इतकी? हा हा, पी पी पाणी.
बस बस, लय प्याला पाणी.
बास.
बाच.
मी मी अभ्यास करू.
कर ना, कर ना, अभ्यासच कर ना.
दोन दोन दोन
ती तीन
पाच तीन ब
चार. हाव.
मला लई ताण लागली.
<laughs> अरे ताण इतकी कस काय लागती तुला? होय, एवढी ताण कस काय लागती तुला? बस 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 अभि दादा बस.
ब
हो.
मी आता ताली उचलते.
कुठं चालला? कुठं चालला?
मी ताली उचलले.
हा, मग खाली उतर. अभ्यास कोण करीन मग?
हं?
अभ्यास कोण करीन मग?
हं?
अभ्यास कोण करीन?
मी करीन.
हा.
ब
हाव.
मी
आई वर बसायचं ना जो जोत्यावर. खाली काय बसला आम्ही?
ब तुझ्या बसला.
हो. तुझ्या सायकलवर बसलोय मी.
मी
तू ट्रकवर बसतो होय?
आ
मी सायकलवर, तू ट्रकवर. आणि अभ्यास अभ्यास नाही करायचा? तो तिकडे पाटीन पिशीन सगळं पडलंय.
ब ब
आओ.
त्याला बोलायचं.
काय करायचे?
त्याला
ट्रक भरायची आता.
आ
आणि अभ्यास अभ्यास नाही हो. ऑइल पाटीन पेन्सिल सगळं ट्रकमध्ये भरले आता.
मी त्याच्या पाठी बोल.
बाटली बी.
ब
आओ.
मी त्याला घेऊन चालले. एक
ह्याच्या पाय ठेवीत असतात का? येड कुठलं.
तुझं काय.